शियाल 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 आट्टा पट्टा कुछ आता ही नहीं, शियाल को पता ही नहीं. मी अर्धी रांगोळी काढून झाल्यावर ते शूट करते. आता ही नहीं, शियाल को पता ही नहीं. हम्म. दादा, ओ दादा, काका, हो हो, एवढं येतं तुला बोलता, काका पण बोलता येतो माझ्या श्रियाला. तर श्रियाल माझा मस्त न्हाऊ वगैरे केलं त्याला आणि झोपलाय आता. कसा मस्ती करतो, खूप मस्ती करतो, खूप मस्ती करतो. झोपला शांत गरीबासारखा माझा बाळ. श्री स्वामी समर्थ. सर्वांना नमस्कार. सुवर्णा क्रिएटिव्ह सुवर्णा ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी सुवर्णा म्हात्रे तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आणि आज आहे मंगळवार. आज हे तुम्हाला स्वामींचं दर्शन. आजचा दिवस तुमचा खूप छान आनंदात आणि मजेत जावो हीच स्वामींचरणी प्रार्थना. तर सकाळी सकाळी रांगोळी काढताना तुम्ही श्रियाला बघितलं, श्रियाल छान झोपलेला आहे ते सुद्धा बघितलं. आणि आत म्हणजे त्याच्या आधी मधी भरपूर सारी कामं असतात, शेअर करायला जमत नाही कारण का प्रत्येक वेळी कॅमेरा घेऊनच उभं राहणं शक्य नसतं, बरेच सारं गडबड असते कामाची. आणि त्यामुळे मग मी जास्त काय कॅमेऱ्यासमोर पण येत नाही कारण का घाई गडबड असते सगळी करायची. आणि मग मी व्यवस्थित तयारी केली का मग येते. आज मी तुमच्याबरोबर शेवल्याची भाजी शेअर करते. तर ह्यांनी खूप दिवसापासून म्हणजे आज चार पाच दिवस झाले शेवला आणून ठेवलेला, तुमच्याबरोबर शेअर करायचा होता म्हणून मी बनवून खाल्ला नाही, कारण का असं भरपूरशा गोष्टी आहेत जे मी पटापट बनवते आणि डेली आमचं दोन टायमाचं वेगवेगळं जेवण असतं, त्यामुळे काही ना काही वेगवेगळं शिजत असतं. पण शेवला मी ठेवून दिलेला आहे. अजून एक गोष्ट ठेवून दिलेली आहे ती त्या दिवशीच्या ब्लॉगमध्ये दाखवेल. तर शेवल्याची भाजी दाखवते तुम्हाला आज मी साध्या सिंपल पद्धतीने. माझी पद्धत आहे जी मी पहिल्यापासून बनवते आणि त्या पद्धतीमध्ये भरपूर जणांना माझ्या हातची भाजी आवडते आणि मलासुद्धा तितकीच आवडते, तर ती तुमच्याबरोबर शेअर करते. आणि श्रियाला आता झोपले तर पटापट आवरते. तुम्हाला भाजी साफ केल्यापासून तर खाईपर्यंत माहीत नाही आता खाईपर्यंत दाखवते का, पण साफ केल्यापासून दाखवते. चला स्टार्ट करते बनवायला. तर ही आहे शेवल्याची भाजी. बाजारात आपण हिच्या जुड्या बघितल्या असतील, बनवायची कशी हे माहीत नसल्यामुळे बहुतेक जण घेत नाही. आणि आता यूट्यूबवर भरपूर सारे रेसिपी पण असतात, पण ही भाजी खाज असते, ह्या भाजीला भरपूर सारी खाज असते. आणि त्याच्याचबरोबर ही काकरं आलेली, भरपूर सारी काकरं आलेली. तर मी काय केलं, मला ह्या भाजीमध्ये एकच चमचा, एक दोन चमचे लागेल, तर मी तेवढी काकरं साईडला ठेवली, कारण का अगोदर ह्यांनी जुड्या आणून ठेवलेल्या भाजीच्या. आणि बाकीचे सगळं मी इथे थोडंसं पाणी गरम केलं, ते थंड झाल्यावर त्याच्यामध्ये हळद आणि मीठ घातलं थोडं थोडं, आणि त्याचबरोबर काकरांना असं चाकूने कट्स मारून घेतले छोटे छोटे, आणि ते अशा प्रकारे मुरत ठेवले. एवढं टेस्टी लागते ना, आता मी खाते एक एक ना, तर खूप टेस्टी लागते. हे ब्लॉग अगोदरचं आहे खरं तर. आणि हे बघा शेवल्या अशा प्रकारे येतो, त्याच्या आतमध्ये शेवला जो असतो त्याच्यावर असं कवर असतात, म्हणजे त्याचं जे आवरण असतं वरचं ते आपल्याला काढायचं असतं. आणि तीन असं लेअर असतात आणि ते ठसठशीत उठून दिसतात. त्यामध्ये डेटाकडची जी लेअर आहे तिला खाज असते, त्यामुळे ती अशा प्रकारे काढून टाकायची आणि वरच्या दोन लेअर आहेत ते आपण भाजीसाठी वापरू शकतो. साफ करायला इझी आहे, दिसते भाजी जास्त. आता ह्यांनी चा-, चार जुड्या आणलेल्या, पण ना काय माहिती आहे का भाजी कमी होते, त्याच्या आतलं मी घेते ना, वरचं मी साल अजिबात घेत नाही. तर तुम्हाला दिसतं का बघा, मी दाखवते तुम्हाला. हे बघा, हे तीन भाग आहेत ना, हा तिसरा भाग आहे, हा मी घेत नाही, हा मी इथनंच कट करते. तर पूर्ण भाजी कट करते आणि नेहमीप्रमाणे माझ्या पाठनं उजेड येतोय आणि पटापट बनवते, कारण का माझं सगळं जेवण झालेलं आहे. मी हे दाखवण्यासाठी तुम्हाला फक्त भाजी मी कशी बनवते, माझ्या पहिल्या चॅनेलवर सुद्धा आहे आणि ह्या वर्षीची भाजी या चॅनेलवर. तर इथे मी क्लीन करून घेतलेला आणि तुम्ही बघितलं एवढ्या साऱ्या जुड्या होत्या, त्याच्यामधनं एवढंसं निघालं. कचरा दाखवला असता तर ते सांगे सांगूच नका, खूप सारा कचरा निघाला. त्यानंतर हा संध्याकाळी व्हिडिओ मी शूट करते का ते पुढे सांगेलच, पण इकडे बघा अशा प्रकारे कट करून घेतलेले बारीक भेंड्यासारखं, त्याला धुतलं आणि थोडंसं पाणी घालून उकडलं. जर नॉनव्हेज घालत असाल म्हणजे कोलंबी सुकट यामध्ये बनवत असाल तर उकडायची काही गरज नाही, तुम्ही असंच घालू शकता. पण मी थोडीशी उकडून घेत आहे कारण का मी भाजी बनवते. आपली जागा आपली जागा पकडते आणि बोलते. तर झालं असं, आता मी तुमच्याबरोबर भाजी शेअर करते. आता रा झाली आहे रात, म्हणजे वाजले साडेसात आणि सकाळी बोलली मी भाजी दाखवते, पण सकाळी ना मी भाजी शूट केली नाही, बनवलीच नाही, कारण का मला तुमच्याबरोबर शेअर करायची होती. आणि झालं काय, मी आता गेलेली, मला बहिणीचं माझ्या काम होतं, लाईट येते लाईट येते लाईट येते लाईट येते, तर बहिणीचं काम होतं ना, म्हणून मग तिने मला बोलवलं. आणि मग मग फास्टमध्ये शूट नव्हतं होऊ शकत कारण का जेवण बनवायचं होतं. डाळ भात मी लावलेला, भाजी नव्हती. आणि ह्यांना ही भाजी, ह्यांना गावठी भाज्या, कोणत्याच गावठी भाज्या आणि गावठी मच्छी श्रावणीला श्रावणीला आवडतं, पण ह्यांना अजिबात आवडत नाही गावठी भाज्या. त्यामुळे <clears throat> मला आणून देतात ते, पण ते स्वतः खात नाही. कितीही सुंदर झाली तरी ते ना, मी बोली ना खा, एक घास खाऊन बघा, एक तू खा, तुला आवडतात, मला नाही खायचं, असं त्यांचं असतं. तर त्यामुळे मग मी विचार केला, पटकन फास्टमध्ये भाजी बनवली, जेवली आणि गेली. श्रियाल उठला तोपर्यंत जेवलो, श्रियाला सुद्धा डाळ भात भरवलं. मी काही शूट केलं नाही कारण का मी करणार होती भाजी आणि मग माझं थोडंसं म्हणजे आपण एका दिशेने चालतो आणि मग अचानक काहीतरी त्याला मोड येतो आणि मग तिकडे आपल्याला वळायला लागतं, असं झालं माझं. तर मग विचार केला का जाऊ दे, मी संध्याकाळीच भाजी शूट करते, शेअर करेल, कारण का मला भाजीबरोबर भाकरी फार आवडतात, मला भाकरी भाजायच्या होत्या. आता मी भाकरी भाजते थोड्या वेळात, पहिले भाजी कंप्लीट करते आणि ह्यांच्यासाठी बनवते मिक्स व्हेज भाजी. सगळ्या भाज्या मी निवडूनच ठेवलेल्या आहेत, फक्त बटाट घालते आणि छान अशी मिक्स व्हेज त्यांना आवडते तशी बनवते. आणि माझ्या माझी फेवरेट माझी भाजी मी बनवते. त्यांना आवड न आवडण्याचा प्रश्न आहे, कारण का त्यांनी खाल्लेलीच नाही आहे. त्यांच्या बाबांना जाम आवडायची, त्यांच्या बाबा मला म्हणजे त्यांना फार आवडायची. आणि ही शेवल्याची भाजी मी ब त्यांना आवडायची म्हणूनच शिकलेली आहे, कारण का मलासुद्धा शेवल्याची भाजी काय असते हे माहीत नव्हतं. तर त्या कशी बनवायची हे सुद्धा मला माहीत नव्हतं. तर तुम्हाला दाखवते मी काय काय आता घेतलेलं आहे आणि कशी आता रेसिपी होणार आहे ते. चला जास्त बोलत नाही, खूप बोलते आणि मग व्हिडिओ मोठा होतो. तर हे बघा मी काय करून घेतलं, इथे कांदा चिरून घेतला, दोन कांदे मीडियम साईजचे. हे काकरं आहेत ना, याची पेस्ट करायची आपल्याला, पण ना दुसरे काकरं मी तुम्हाला दाखवलं, त्याला ठेवलं आहे मी. तर थोडे ह्याच्यामधनं पण एक चमचाच घेणार आहे, तर खलबत्त्यामध्येच मी त्याला बारीक पेस्ट करणार आहे. त्याचबरोबर अद्रक लसूण पेस्ट घेतलेली आहे, चिंचेचा कोळ, नारळाचं दूध स्पेशल असतं, ह्याच्यामध्ये मी घालते मीठ आणि आपला आगरी मसाला वगैरे, हळद, बेसिक चिकनसारखं मटनसारखं बनवायचं आहे. तर मी फोडणी देताना तुम्हाला मसाले दाखवते. आगरी मसाला, हळद, गरम मसाला, गोडा मसाला थोडा थोडा घालणार सगळं आणि तेजपत्ता, तर ते दाखवतेच मी तुम्हाला फोडणी देताना. चला स्टार्ट करते बनवायला. आपले छान असे उकडलेले आहेत आणि यांना ना माकळांसारखा वास येतो, अगदी माक माकुळला कसा वास येतो तसा यांना वास येतोच तो वैसट. आणि चिंच जरुरी आहे, चिंच घालाच मी सांगते. तर चला मी आता बनवायला घेते. आपल्या श्रियालची खिमटी इथे शिजते, छान अशी शिजते. आणि हे वरचं फेस आहे ना, हे मी अगदी आता थोड्या वेळात ते घट्ट होईल ना तेव्हा मी काढून टाकेल ते फेस. तर बनवायला स्टार्ट करते. आता कढई गॅसवर गरम करून घेतले. कढई गरम झाल्यावर त्याच्यामध्ये तेल घातलेलं आहे आणि थोडंसं जास्तीचं तेल घालायचं, कारण का आपण ही भाजी नॉनव्हेजसारखी बनवते. तर तेल छान गरम झालं का आपल्याला त्याच्यामध्ये कांदा चिरलेला घालायचा आहे. कांदे मी इथे दोन वापरलेले आहेत, कारण का भाजी तुम्ही बघू शकता किती कमी झालेली आणि ह्या भाजीसाठी जास्तीचा कांदा वापरला का अजून टेस्टी लागते. इथे मी तुम्हाला सुकं खोबरं दाखवलेलं आहे, जे छान भाजून घेतलेला आहे आणि त्याला मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. असं हे सुकं खोबरं मी अगोदरसुद्धा ब्लॉगमध्ये दाखवलं कसं बनवते. इथे मी तेजपत्ता घातलेला आहे आणि खलबत्त्यामध्ये काकरं ठेचून घेतलेली आहे छान बारीक. तेजपत्त्यानंतर मी त्याच्यामध्ये अद्रक लसूण पेस्ट घातली आणि थोडीशी परतून झाल्यावर आपण त्याच्यामध्ये आता मसाले घालूया. सगळ्यात अगोदर हिंग घातलेलं आहे थोडंसं, त्यानंतर थोडीशी हळद घातली. आपली भाजीची क्वांटिटी असते त्याप्रमाणे. गोडा मसाला जरूर घाला, कारण का गोडा मसाला भाजीची शान जान आहे. त्यानंतर गरम मसाला आणि आपला आगरी मसाला. आणि तुमच्याकडे आगरी मसाला नसेल तर तुम्ही तुमच्याकडचा साठवणीतला तुम्ही कोणता मसाला बनवता तो यूज करू शकता. बऱ्याच लोकांना शेवल्याची भाजी बनवता येत नाही, वेगवेगळ्या पद्धतीने बघतात खरी चांगली कोणाची होते. तर मी सांगेल एकदा बनवून बघा आणि माझ्याकडे कमेंट बॉक्स आहे, कमेंट बॉक्समध्ये सांगा का कशी झालेली. आता छान मसाले तेलावर परतून झाल्यावर मी ही भाजी आता घातलेली आहे. त्याच्यामध्ये उकडलेली आहे थोडीशी, खूप जास्त नाही उकडलेली तर थोडीशी उकडलेली, बाकीची आपली शिजेलच. आता त्यामध्ये मी घालते ठेचलेला असा हा काकरं. जर काकरं जास्त असेल तर तुम्ही पेस्टसुद्धा करू शकता, हरकत नाही. त्यानंतर चवीपुरतं मीठ घातलेलं आहे, पण थोडीशीच काकरं घालायची होती एक चमचा, त्यामुळे मी ठेचून घेतली. त्यानंतर आपलं काळं खोबरं जे मी दाखवलेलं आहे ब्लॉगमध्ये कसं बनवायचं, तर ते म्हणजेच भाजायचं सुकं खोबरं आणि त्याचं छान मिक्सरला गरम गरम तेल निघेपर्यंत त्याला वाटायचं. असं हे चिकनमध्ये वगैरे छान लागतं. थोडा वेळ परतल्यानंतर आता मी त्याच्यामध्ये चिंचेचं कोळ घालते, तर थोडंसं त्याच्यात पाणी घालून छान कोळ तयार केले चिंचेचा आणि तो घालते. हे खूप जरुरी आहे, कारण का ह्या भाजीला खाज असते हे सगळ्यांनाच माहीत आहे. आणि चिंचेचं कोळ घातल्यावर खाज लागत नाही, म्हणजे ही भाजी खाजरी होतच नाही, छान लागते भाजी. आता मिक्स करून घेतले आणि आता ह्या भाजीवर मी झाकण देणार आणि हिला साधारण दोन ते तीन मिनटासाठी शिजायला ठेवणार. तर अशा प्रकारे ही भाजी अशीच शिजू देणार आणि त्यानंतर तुम्ही भाजीचा लुक बघू शकता, छान असा लुक येतो भाजीला, तेल सुटलेलं आहे मस्त. भाजी थोडीशीच झालेली आहे, याचं गम मला आहे कारण का नाही मिळाली पुन्हा भाजी, त्यामुळे जेवढी झालेली तेवढी बनवली. आणि त्यानंतर आता भाजी उकळली दोन ते तीन मिनिटानंतर त्याच्यामध्ये आपल्याला नारळाचं दूध घालायचं आहे. तुम्ही ही स्टेप स्किप करू शकता, पण नारळाचं दूध घातल्याने त्या भाजीला एक वेगळी टेस्ट चव येते. आता नारळाचं दूध थोडंसं जास्त झालेलं आहे, त्यामुळे मी त्याला आटवलं, बऱ्यापैकी आटवलं आणि त्यानंतर बारीक गॅसवर ठेवून आटवलं. आता इकडे मी या साईडला शिफ्ट झाली भाजी घेऊन, कारण का त्या साईडला मी मिक्स व्हेज भाजी बनवलेली. तर या दुसऱ्या बर्नरवर तुम्हाला दाखवते. इथे आपली भाजी छान शिजलेली आहे आणि रस्सा जो दिसतो नंतर भाजी आपण गॅस बंद केल्यावर तो रस्सासुद्धा आटून जाणार. तर अशा प्रकारे ही भाजी तुम्हाला पाहिजे तशी तुम्ही रसरशीत किंवा सुकी बनवू शकता, खूप टेस्टी तयार होते. इथे आपली शेवल्याची भाजी शिजलेली आहे. आता काय काय बनवले ते तुम्हाला दाखवते आणि पुढे सुद्धा ब्लॉग बघा नक्की.
ती शिजती आहे. पाणी उकळलेलं आहे, पीठ काढलेलं आहे मी इथे भाकरींसाठी. त्यानंतर इथे आपली मिक्स व्हेज भाजी जी बनवलेली यांच्यासाठी, तर त्याच्यामध्ये मी पुदिना आणि कोथिंबीर चिरून घातलेली आहे. खूप टेस्टी झालेली भाजी ही पण पण पुढे बघाच तुम्ही ते काय झालं ते. त्यानंतर इथे ना मी बनवायला घेतल्या भाकरी. मला कोणतरी अगोदरच्या ब्लॉगमध्ये, ब्लॉग नाही सॉरी, चॅनेलवर कमेंट केलेलं का तू तांदळाच्या भाकरी लाटून कशा करते, तेव्हासुद्धा मी दाखवलेलं, पण आज ना दाखवायला नाही जमल्या. मी गरम पाणी करते, तांदळाचं पीठ असतं आमचं, आगरी जरासं ना आम्ही जाडसरच दळतो, एकदम बारीक दळत नाही. आगरी ज्या तांदळावरच्या भाकरी पाण्यावरच्या बनवतात ना, ते थोडंसं जाडसर दळतो. तर त्याच्यामध्ये गरम पाणी घातले घालायचं आणि छान मळून घ्यायचं. आम्ही उकड घेतो ते वेगळं आणि हे हे पीठ करते ते वेगळं. आणि मळून घेतलेलं छान सॉफ्ट मळायचं. जितकं सॉफ्ट तुम्ही पीठ मळाल, चपातीचं असू दे किंवा भाकऱ्यांचं असू दे, तुम्ही जितकं सॉफ्ट पीठ मळाल ना तितकी तुमची चपाती किंवा भाकरी मऊ आणि फुग फुगतेसुद्धा छान. तर इथे माझ्या भाकरी अशा प्रकारे फुगलेली आहे, तिला मी प्रेस करून छान चमच्याने साईडला काढून घेते आणि अगोदरची जी भाकरी लाटलेली आहे ती घालते. पण छान तुमचं पीठ मळलेलं असलं का भाकरी छान वळते, जास्त भाकरीला तडे जात नाही. चपातीला तर तडे जातच नाही, पण भाकरीला कधी कधी असं सुक्या पिठाची भाकरी असेल तर तडे जातात. आम्ही ज्या उनवणी घेऊन, आम्ही उनवणी बोलतो उकड, ते घेऊन भाकरी बनवतो ना तेव्हा ती अजिबात तडत नाही, कारण का तिच्यामध्ये पाण्याचाच वापर असतो. आणि अशा प्रकारे बोलता बोलता माझ्या इथे भाकरीसुद्धा झालेल्या आहेत छान. माझी जी भाकरी वळून होते ना फास्टमध्ये, ती तव्यातली भाकरी शिजत नाही, पण त्या अगोदर माझी चपाती भाकरी होते. तर बरेच म्हणजे असं असतं का मी गॅ फास्ट गॅसवर भाकरी बनवते नेहमी, चपातीसुद्धा फास्ट गॅसवर बनवते, तरीसुद्धा माझी तव्यातली होत नाही पण हातातली पटकन होते. तर ऐसा कुछ है. आणि इथे मी देवाला नैवेद्य वाढायला घेतलं. तर मी एक सांगेल का आमच्या घरात जे शिजतं ते मी देवाला वाढते, कारण का आमच्या देवाला कांदा लसूण वगैरे चालतं, कारण का माझा देव आहे खंडोबा राया, त्यांना कांदा लसूण वांग्याची भाजी फार आवडते. मात्र पोथी पारायण वगैरे चालू असेल तेव्हा ह्या गोष्टी मी कटाक्षाने पाळते. कोथिंबीर वगैरे घातली भाजीत आणि आपली भाजी भाकरी वगैरे ही भाजी मी वाढलेली सुद्धा आहे. तर ही भाजी बघू शकता, नंतर तिला कशी तर्री आलेली. आणि आता वाढते मी भाजी आपली, टेस्टी झाली असेल एक नंबर. काय हो खाणार ना? हा तुमच्यासाठी मी एवढी मेहनत घेऊन बनवली आहे, खाणार का नाही? तेल बिल तुम्हाला आवडतं तसं भरपूर घातलं मी. तुमच्यासाठी शेवल्याची भाजी एवढी मेहनत घेऊन मी बनवली, तर तुम्ही खाणार ही गॅरंटी आहे मला. तेल टाक.
मस्तपैकी कांदा ले लो, कांदा श्रियाल, कांदा लिंबू ले लो, भाकरी ले लो, भाकरी भाकरी ले लो. तर जेवण वाढून झालेलं आहे मस्तपैकी आणि अशा प्रकारे काही आमचं ताट सजलेलं आहे. शेवल्याची भाजी. अरे वा रे वा, मेरा टकलू हैवान. मला पा कसा देतो दाखव सगळ्यांना, पा कसा देतो मम्मीला. बाबा बाबा, एवढा मोठा डोळे बिळे काढून पा नको आम्हाला. श्रियाची खिमटी झालेली आहे, कारण का आज तिखट भाज्या आहेत, नाही तर श्रियाल सुद्धा भाज्या खातो, पण आज मसाला घालून त्याला खिमटी बनवली आहे म्हणून भाजीमध्ये एक्स्ट्रा मसाला घातला. आम्ही स-, खाऊ शकतो नाही तर त्याच्यासाठी फिक्क्या भाज्या फिक्कं सगळं आम्ही खातो सगळेजण, कारण का सगळं सगळं डबल डबल बनवायला मला तेवढा वेळ पण नसतो. हो त्याला बसवा त्याच्या खुर्चीवर, आपण जेवायला बसूया चला. तर एक घास खाल्ला मी अगोदर आणि श्रियाल सुद्धा खातोय इथे बघा. श्रियालचं सुद्धा चालू आहे. श्रियाल तुझं पण चालू आहे ना? श्रियालचं पण चालू आहे. श्रियालला खिमटी बनवली आणि ही भाजी एक नंबर झाली, मी तुम्हाला दाखवते. खरंच खरंच उगाच बोलत नाही, खूप भारी झाली. सेम टू सेम बनवून बघा आणि सांगा कशी झाली भाजी. गोडा मसाला पण थोडासा घाला, गोड्या मसाल्याने भरपूर सारा फरक पडतो, भाजीची टेस्ट पूर्ण चेंज होते. एक खाऊन बघा आणि सांगा कशी झाली. हं? तुमच्या बाबाला तर आवडायची, खाऊन बघा. यांच्यासाठी मी मिक्स व्हेज भाजी भाजी बनवली, तू मिक्स व्हेज भाजी बनवलेली दोघांसाठी, तरी तुम्ही तीच भाजी खाता. ती कढई तशीच भरलेली आहे, फक्त ताटात वाढले तेवढीच. तर अशा प्रकारे अशा प्रकारे अशा प्रकारे दिवस संपलेला आहे. इकडे बघू, इकडे बघू, इकडे द्या द्या द्या, थांबा, द्या द्या द्या. हम्म. तर अशा प्रकारे दिवस संपलेला आहे. शियालचा पाळणा इकडे. आणि आजचा व्लॉग तुम्हाला आवडला असेल आणि काय आजच्या रेसिपीज तुम्हाला आवडल्या असतील. जास्त काही शेअर करू शकले नाही कारण का बाहेर गेलेली आणि दमलेली आणि वाजलेली आहेत, आता बारा वाजलेले. तर मी जेवलो वगैरे, आम्ही आवरलं माझं सगळं किचन वगैरे क्लीन लागतं सगळं केलं आहे आणि झोपायची तयारी आहे आमची. तिचे पप्पा आता येतीलच थोड्या वेळात. आणि श्रियाल वगैरे झोपेसाठी, श्रियाल काय झोपणार नाही, तो दहा वेळा झोपतो मधी मधी, त्यामुळे तो रात्री असंच थोडा वेळ जागा असतो. आणि श्रावणीची सकाळी स्कूल आहे, तर आजचा ब्लॉग असा आहे आणि सिम्पल साधा, जास्त शेअर करायला जमले नाही. जे काही शेअर केले ते कसं वाटलं हे सांगा कमेंट्समध्ये. व्हिडिओ आजचा आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट छानशा ब्लॉगमध्ये, रेसिपी ब्लॉगमध्ये. आता.